बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सौ सुप्रियाताई सुळे ह्याच पुन्हा खासदार होत म्हणून दिनांक दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी केडगाव तालुका दौंड येथील धनगर बांधव राजू पांढरे, विजय पांढरे, अविनाश पांढरे, अभिजित पांढरे, महेश कांबळे व इतर अनेक जणांची पायीवारी संकल्प यात्रा केडगाव ते तुळजापूर डॉक्टर वंदनाताई मोहिते, अध्यक्षा, डॉक्टर सेल, बारामती लोकसभा मतदारसंघ, शरद पवार गट यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. गेले आठ दिवस ते भर उन्हात उन्हाळ्याचे दिवस असताना न थांबता पायी चालत होते. आज त्यांचा शेवट डॉक्टर वंदनाताई मोहिते यांनी तुळजापूरला येऊन तुळजाभवानी मातेच्या चरणी नतमस्तक होऊन संकल्प अभिषेक केला. तुळजापूर येथील स्थानिक पदाधिकारी यांच्या उपस्थितीत संकल्प महा महाअभिषेक करण्यात आला व सुप्रियाताई सुळे ह्या लाखोच्या लीडने निवडून यावेत म्हणून तुळजाभवानी मातेला प्रार्थना करून साकडे घातले व ताईंची तुतारी फुंकणारा माणूस हे प्रचारपत्रक देवीला अर्पण केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गट साहेबाचे तालुका अध्यक्ष धैर्यशील पाटील, शहराध्यक्ष अमर चोपदार, युवक तालुका अध्यक्ष शरद जगदाळे, अल्पसंख्याक विधानसभा अध्यक्ष इनामदार, अल्पसंख्याक शहराध्यक्ष वाहिदभाई शेख आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रुपेश डोलारे, तुळजापूर, धाराशिव.
डॉक्टर वंदना मोहिते. मागच्या मंगळवारी आठ दिवसापूर्वी अ, आम- खासदार सौ सुप्रियाताई सुळे या प्रचंड बहुमताने निवडून याव्यात आणि पुन्हा खासदार व्हाव्यात यासाठी आमचे केडगावचे धनगर समाजाचे बांधव पायीवारी करून अ, चालत येत होते आणि ते आज इथे मंगळवारीच म्हणजे आठ दिवसांनी पोहोचले. त्यांनी दोनशे अठ्ठेचाळीस किलोमीटरचं अंतर पायवारी करून त्यांनी गाठलेलं आहे. त्याबद्दल मी खूप त्यांचं कौतुक करते. आणि दुसरं असं की आज पाडवा आहे, तर पाडव्याच्या अ, सर्वांना मी शुभेच्छा देते की पाडव्याच्या निमित्ताने सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जीवन जावं अशी मी सगळ्यांना शुभेच्छा देते. आणि आई आई तुळजाभवानीच्या चरणी आम्ही आहोत. मी सुद्धा आज आई तुळजाभवानीला आणि आम्ही सगळ्यांनीच एक अ, साकडं घातलंय की सुप्रियाताई सुळे या मागच्या वेळेस पण चांगल्या मताने निवडून आल्या आणि ह्यावेळेस सुद्धा त्या जास्तीत जास्त मताने निवडून येतील अशी मी आशा व्यक्त करते. आणि
आज आई अंबाबाई चरणी प्रार्थना करून केडगाव येथील धनगर समाजाचे बांधव व ताई यांनी जे चालत आले केडगाव ते तुळजापूर आणि अ, आदरणीय सुप्रियाताई यांना भरघोस मताने निवडून यावी अशी आई भवानी चरणी त्यांनी प्रार्थना केली आणि आई भवानीने त्या सुप्रियाताईच्या कामाकडे बघून आई भवानी सुप्रियाताईंना भरघोस मताने, लाखोच्या मताने निवडून देतील मी आशा बाळगतो.
केडगाववरून पायवारी केली आठ दिवसापूर्वी. मी आज मंगळवारी इथं तुळजापूरला आलो आणि तुळजापूरला वारी केलं. माझ्या मी एक छोटा भाऊ म्हणून माझ्या बहिणीला सांगितलं की मी साकडं घालाय तुळजाभवानीला जाते, की ताईंना प्रचंड बहुमताने विजय व्हावा म्हणून मी तुळजाभवानीला साकडं घालायला आलो.
पायी वारी आई तुझ्या चरणी पोचली. आई अंबाबाई, तुझे समाधान दे, शांती दे, यश दे, बरकत दे. आई अंबाबाई, सुप्रियाताईला महाराष्ट्रामध्ये सगळ्यात एक नंबर मतानं सगळ्यात जास्त निर्णय निवडून येऊ दे, असं आई जगदंबेने तुझ्या चरणी प्रार्थना करतो. भक्ताची जी यशस्वी पायी वारी आहे ती तुझ्या कृपेने, तुझ्या आशीर्वादाने तुझ्या चरणी पोचलेले. भक्ताची इच्छा पूर्ण करा अंबाबाई. लाखोच्या मतानं आई तुळजा भवानी, लाखोच्या मतानं सुप्रियाताई सुळेला महाराष्ट्रामधून नंबर एक मतानं निवडून येऊ दे. बोल भवानी मात की जय.